हॅलो गाईज, कसे आहात तर तुम्ही? या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आमची पार्टी आहे, त्याच्यासाठी आम्ही चिकन आणायला चाललोय. चिकन म्हणजे आता कोंबडीच घ्यायची डायरेक्ट. गाईज कोंबडी घ्यायला कुठं आलो बघा. बोल गाईज, आताच पोहोचलो. आता आपण कोंबडी वगैरे घेऊ सगळे. हा बघा गाईज, एकशे दहा रुपये सांगितले तर पोरांना विचारतोय घेऊ का नको कोंबडी.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मेरे को नहीं रे, ये दो गरीबों को.
गाईज तीन किलोमध्ये एकच बसले,
चारशे करा, चारशे या चार किलोची करा.
चारशे नाही, चार
तुमचं नक्की ठरवा. जेव्हा कोंबड्या आणताना ती घाबरते. तुमचं पहिले ठरवून घ्या का किती किलो घ्यायचं.
हा, चार करा, चार.
चार कर.
एक मध्ये काय होत नाही म्हणून आता चार किलो सांगितलंय.
वराले डुकर आहेत.
पोरं जास्त आहेत ना, पोरं काय आहेत नियर
पोराले
डुकरा
डुकर आहेत पोरं.
लय आवरड आहेत पोरांना. आता रिओ पाचता आम्ही.
रिवोने दारव्हा बाजा सगळ्या ना.
एवढाच पाहिजे ना दारव्हा पेट.
एवढं आलं.
गाईज दुसरी आणली आता, तीन किलो मध्ये काय होत नाही आपला. दोन आणल्यात आता चार किलो. ते हातली पण चालवली एक,
दुसरी आणू कटिंग करू.
दुसरी आण आता साडेतीन किलोच झालाय हा.
कोंबड्याला की गावापासून.
आता बरोबर झाले चार किलो.
तीनशे किती आलं? नव्वद.
गाय याला कोंबड्याची घाण वाटते तर कशी धरले बघा त्याला.
आता बघा.
काला पुरे पुरे येतील.
हे बघ, ट्रॅफिक
गाईस ट्रॅफिक लागले बघा आम्हाला, हे बघा यो हवालदार आहे काली परी.
ट्रॅफिक लागले. काली परी. आई, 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 थांब बाबा, टोकलो तर.
ये, ये, ये. काल्या पर्या चालल्यात गाईस बघा.
आणि इकडे आमच्या पांढऱ्या बऱ्या बघा दोन.
यो वाघ आहे, यो आमच्या पांढऱ्या पर्या.
हे बघ पांढऱ्या बऱ्या आमच्या. चला पापा की परी.
आता पेट्रोल पंप वर आलो आम्ही, पेट्रोल टाकायला गाडी. तर तिथं आपली एक रील स्टार आहे, तर ती तुम्हाला दाखवतो गेलो.
बोला बोल, पैसे
गाईस तुम्हाला बोललेलो ना आपल्या इथे एक रील स्टार आहे, हे बघू शकता तुम्ही बघा.
पैसे.
हे काय रे, हे काय रे?
रील स्टार पण आहेत.
हे आमच्या रील स्टार आहे हा.
हे बघा, bye bye bye, hi hi hi. तू बाय बाय नाही.
या त्यांचे फॅन आहेत.
बघ, ते पण आहे.
आता हे फोटो काढणार आहे त्यांच्यासोबत.
ते ते पण आहेत.
ते पण आहे, ते बघ.
हे पण रील स्टार आहेत. रील स्टार मग आम्हाला काय फुकट आहे का? आम्ही तुमचे फॅन आहेत तर फुकट आहे का पेट्रोल आम्हाला?
हा ना, मला फुकट भेटले ना तिकडनं का ते फॉलोअर्स का तुम्हाला पण फुकट पेट्रोल टाकून देईल.
मामा पेमेंट, मग पेमेंट काढा ना तुमचं पेमेंट म्हटलं द्या आम्हाला.
हा ना, पण अजून चालू नाही ना झालं पेमेंट.
मग पेमेंट तेव्हा काढतील तेवढं काढतील.
हा ना, बघू ना, प्रयत्न करू ना आपण.
तुम्ही काय काढलाय?
तुम्ही काय खाल्लंय खरं सांगा.
दोन हजार.
आ
तुम्ही रील्स कसे बनवता आम्हाला पण जरा सांगा ना. रील्स बनवायचे दाम
कसे हो बनवतो मोबाईल कुठे कट्ट्याला ठेवतो, नाही तर कुठेतरी खिडकीला ठेवतो, तेव्हा तो रील्स काढतो.
मग स्टँड घ्या ना एक.
आ, घेतलेला होता पण तो स्टँड मला फक्त सेल्फीचा दिलेला आहे, व्हिडिओ काढायचं नाहीये.
चालेल चालेल
व्हिडिओ बनवायचा असेल आम्हाला सांगा, आम्ही बनवतो व्हिडिओ, edit करून
हा चालेल, okay okay
चालेल चालेल,
मिळेल तुम्हाला.
okay okay, bye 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 bye.
bye करा मग. चला bye bye. चला काय तर आपली रील स्टार सोबत भेट झाली आता. तर आता आपण पेट्रोल वगैरे टाकलाय, तर आता पुढे जाऊ आपण.
थांब रे.
आता पेट्रोल टाकलाय, कोंबडी घेतली, आता चाललोय घरी. पोरं आपली वाट बघते. काय पण फोन झालाय आता आपल्याला.
आनंद झाला.
तुला काय वाटतं तू आज त्या रील स्टारला भेटलाय?
मला खूप आनंद झाला. आम्हाला फोटोशूट काढायला भेटला नाही.
कारण त्याच्याला कोंबडी होती ना त्याच्याकडेला, तो म्हणतो नको. ती म्हणते तर कोंबडी घाण आहे, तू येऊ नको माझ्याकडे. त्यामुळे आज काय फोटोशूट केला नाही तिच्यासोबत. नेक्स्ट टाइम बघू.
काहीच कोंबडी घेऊन आलो तर यो कुत्रा बघा,
एवढ्या लांबची एक
हा हावरा आलाय जाम.
ही
गाईज ही याच्या मुलं आपल्या पांढऱ्या पाऱ्या इकडे लावल्यात.
मग तू घेऊन तू घे तू घेऊन लाव.
गजब बेइज्जती है।
परत नाही मला घ्यायचो हातात मी.
नाही घ्यायचा आपला एक आवाज दे ना.
जेवलो मी आता.
शंभर
शंभरला पाच किलो नाही, पाच किलो सॉरी गाईस, शंभरला एक किलो
माझ्या दादा घेऊन जा.
दोन आहेत.
का
तिची पण आयडी खोलतो दोन दिवसात.
तिची पण आयडी खोलायची आता नवीन. गाईज आपली पोरं जमले तिथे सगळी.
किंग गेला पाहिजे.
आज असा खातो ना मी.
आमचा किंग या
हा, पहिले पट्टीवर काम करायचा.
पोरीना आयडी सांग, आयडी सांग पोरींचा.
आजचा किंग.
हे सार्थक येतस ना तू? येतस ना चल. इकडं बघा आला श्रावण एकटाच बसले इकडं. दुसरी गाडी आपली इकडे लपवली, इकडे लपवले. हा मालक आहे त्या गाडीचा. आता काय करतो? हा एक चोर, हा एक चोर, हा एक चोर आणि स्वतः नील भगत चोर.
आम्ही चोर आहेत.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
हे बघा हायला मालकाला एक गाडी भेटली वाटतं.
आदर्श ताई गाडी
एक गाडी तर भेटूच शकत नाही.
गाडीला पोली.
गाडी हा चोरला डेंजर आहे हा.
काय काय दुसरी गाडी भेटू शकत नाही, आम्ही लपवणार आहे आम्ही.
दुसरी दुसऱ्या गाडीचा मालक बघा स्वतः महेंद्र भगत आहे, स्वतः महेंद्र भगत. पण काय त्याला गाडीच नाही भेटू शकत.
मला गाडीच नाही.
गाडीच नाही.
गाडीच भेटणारच नाही गाडी तुला.
एवढा जेव्हा ती कुठे गेल्यात पोरा? आठ वाजता जाताशी.
ती गेलं. आपला तिसरा टार्गेट आहे, तिसरा टार्गेट आहे आपला. चला चला काढा रे, हे काढा काढा ही काढा. चला.
स्वतः मालक आला.
अरे मी एवढं घरशी आलोय, मी घरशी आलोय ना, मला टोकला.
किडनॅप, चोर चोर, यो चोर पकडा, योच योच योच.
काय बघू शकता तुम्ही?
स्वतः मालक, स्वतः मालकाने पकडले.
अरे उलट आणले मी.
याने सांगितलं.
कलीचा नारायण.
हा कलीचा नारायण आहे, कलीचा नारायण.
काय एक
यायला मी घरशी जेवून आलतो ना, तुम्ही तुम्हाला नव्हते बाई.
दोन गाड्या गायच आपल्या भेटल्यात, तुला नाही घेतली. यो गाडी सांगतो, गाडीचं नाव सांगतो.
तुझ्याची मान. ये रक्त आला रे.
बघू बघू दाखव. अरे नाही, याची पण लपवत आहे.
चावी.
चोराने इकडून एकट्यानेच गाडी चोरून आणली यांनी, चावी सकट.
ए बस
आमचे बायकर मॅन आलेत.
अरे आलं.
बायकर मॅन हे बघा.
किती वाजता आला?
भाई हे चिमटा पाक डमडम करून दाखव.
लाजतोय तो.
अरे बाई आहे का तू?
तीन बाग डम डम बाग.
राहील काय?
गाय आपला कलीचा नारायण आहे. ही गाडी त्यानेच सांगितली, त्याच्या पप्पाची गाडी आहे ना, लाडकी गाडी आहे काय?
मग सांगणार माझी लाडकी गाडी आहे ती.
परत
पप्पी घे मग तिला, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी.
हे काय येत नाही.
हा
इकडे पप्पा खुश झाला बघ, पप्पा फादर.
लुगडा कोणी नेसवला तुला? हा लु लुगडा कोणी नेसवला?
मग
आपण गेल. ठीक आहे ठीक आहे. गाईज आता आपल्या दोन गाड्या भेटल्यात गाईज, पण या मालकाची गाडी काही भेटतच नाही
माझी गाडी कुठे लपवली सांगा, नाही तर लय मारले काय.
आणि भेटणार पण नाही. असं चोर आहेत ना,
पार्टीला रांडाच्या वेल घालवला, लय दहा वाजलं, पण यांचा काय आहे
काहीच होत नाही अजून.
पुढच्याला यांच्याकडे नियोजन नाही झालं.
माझी गाडी कोणी सांगितली नाही ना, ते मेलं ठार.
मेलं. गाईज आपली स्नॅप काढतोय, स्नॅप आपला.
बायला रांडाचा ह्यो.
शुभम काय आपला स्नॅप काढतोय का तू? गाईज आपली गाडी भेटली.
एक रुपयाची माचीस द्यायचा फक्त.
इकडे बघ, इकडे बघ.
याला आई थोडा राहता याला याला.
भूक लागली ना काय एवढा या घरात.
गाईज आता चाललो आम्ही पार्टीला,
तर काही यांचा जेवण होता होता आम्ही जेवून आलो. लोक झोपायचा टाइम नाही चालत पार्टीला.
जेवण आलो.
अजून काय सांगाल?
काही मागं पण आपल्या गाड्या आहेत.
तो काय ती गाडी येड झालं ते.
त्यांच्या जरा त्यांना उतारलाय जास्त गाड्यांचा शौक आहे त्यांना.
तर काही या दोन्ही गाड्या चोरीच्या आहेत. आई गो, नंबर प्लेट काढून ठेवतात त्यांच्या दोन्हीच्या.
या दोन्ही गाडी चोरीचे आहेत.
कुणी पण घेऊन जाऊन शकतो.
ऐ!
काय झालं त्यांना?
मटणाचा वास आला असं वाटतं इथंच खावा.
बाई गाडी कशी
आई गो.
काही रस्ता लय डेंजर आहे तिकडे.
नशीब चप्पल नव्हती, पाय नव्हता टॅक्स आला. आईला
ड्रायव्हर आहे तिथं.
आमच्या कुत्र्याला नजर दिसला पहिले. तो बा कसला चाललाय बघ.
ससा दिसला वाटतंय, ससा दिसला तिथं साफ करून भाजून खाऊ आम्ही.
ए रे
आम्ही काय डेंजर आहे, आमचा नाद नाही.
निल्या जेवून आल.
इथून टाकले आता.
अलिबागला जायचे.
गाईज, आपण आलो आता भूतबांगल्यात. गाईज, गाडी पडली असती आता. गाईज,
इथं लईच बेकार चिकाट ना, खेकड्या बिकड्या.
आमचा वाघ बघा गाईज.
आमच्या पाठीत असणार तुम्हाला कोण बघा त्या कॅमेरा पास मारले तर आपल्या मागे
वाघाला काय कसलीच भीती नाही. त्याने आम्हाला ससा मारून दिला तरी आम्ही तिथं भाजून खाऊ. आम्ही काय डेंजर आहे, आमचा नाद नाही. आता ड्रायव्हर गाडी आवरा.
बाई.
ना. बाई लई तिकडे बाई.
बाई तशी निकी निकी डोंबिवलीकर
बास र, इथं नाही.
कुठे राहते?
बोलते बाई.
इथंच का?
गाईज, बघा आमचं पार्टीचं ठिकाण.
हे बघा, हा एक आहे, तिकडे एक आहे. तर बघू आता पोरं कुठं बसतात.
हा एक आहे, तिकडे पण आहे.
तिकडं काय दिसत नाही तुम्हाला.
गाईज, आपले इथे एक आहे, तिकडे पण आहे एक.
आम्ही जमलोय
नमस्कार.
आमचा टीमचा पण होता.
चल निघ लगेच घरी निघ.
निल्याला सांग लय मारील.
नाही, जाऊ दे त्याला घरी जाऊ दे.
काय माझा पाय मारला. भात कोण उतरायचा समजा बा त्या बहीण
तू उतर. परत जाऊन दोन भाकरी घेऊन आलो, टेन्शन नाही. मी पण जेवून आलो कधी.
गाई तिथं पोलाची नाश करायला लावला.
नियोजन नाही केलंय.
काय आपण आलो पण इथे काही लाईटीच नाहीत. लाईटच नाही. आपलं भात बघा.
एवढंच खायचे काय?
नियर म्हणतो तीस अंडी आणल्यात, मस्त पोलं करायची. आता या टायमाला लोक झोपते, तुम्हीच पोलं करा.
पोलं करायची पाणीच पाणी.
जेवून आले आता.
तीस पोला आणले तरी काय
मी पण जेवून आले मस्त.
काही आपल्याला जागा बदलायला लागेल वाटतं, लाईटच नाही ते.
गप निघाला. झोपायला आले मग.
तीस म्हणजे
ए भाताचा डॉप घे जा चिंट्या आता मी.
गाईज, आपली जागा चेंज करता आता, कारण इथे लाईटच नाही आपल्याला.
भाताचा डॉप आण.
का लाईट गेले का?
नाही, लाईट नाही इथे पेटत.
डॉक्टर कुठे आहे रे?
तर आपला तिकडे चाललो आता.
शुभम तुमच्या बांगल्यात चला.
लाईट नाही अण्णा.
शुभम तुमच्या बांगल्यात चला.
अण्णा बाजूला आहे अण्णा. ए अण्णा
ए बाबा हो, गप बसा ना जरा. तरी हा लय खावलाय आज पोरांच्या लय.
खावायला म्हणजे असला नियोजन असला
साडे दहा झालं चालू.
अरे बोलायचे ना. भूक लागली पोरांना, मला नाही मला नाही भूक लागली पोरांना.
पण पोरांचा पहिले आपण भागवतो काय रे?
कोण दे
अरे काय हो ब्लॉक गांडी
पण नाही तो.
आता याच्यात कोण टाकील?
मीठ टाक रे.
टाका सिंगल बिगल गाडी करतो सिंगल टाका दोन गेले का?
काय करतोय? पडतोय का ना तू?
मीठ मारतो थांब.
अरे का आपलं
असू दे.
टाक ना थोडा मीठ.
अरे घे ना.
बुर्जी द्या आपण
नव्वद हजाराला काय नाही आणला.
फडका घे ना तो.
तू काय बघताय घे ना.
त्या चिकन तो बघ
रिओ घे मला.
मला
मला रिओ द्यायला.
चार्जिंग आले बघ व्हिडिओ लागले होता.
घे तू काहीतरी आहे.
मोबाईल के चार्जिंग नाही मोबाईल.
चिंटिया उडव पटकन.
नाही तो बंद यायला
कर आपला रे इकडे.
अरे तुझ्या बापाई घ्या तेवढी फुल ठेवले का?
सुटलाय तो. अरे तो अरे कमी कर गॅस.
बघ बघ बाळा
ए गॅस कमी कर निघाल शिकारशी.
मी कर ना.
त्यांना अंडी पण चालता नाही.
सागऱ्या तोंडात.
ये करपला.
लाल्या उडव उडव.
व्हिडिओ नाही सगळं या विल.
उद्या अरे द्यावा.
आई धवली पण डेंडी झाली ती.
तसा नको ना करू.
तवा आणलाय.
ए ते अंडी कुठे रे अंडी कुठे?
बंद झाली रे.
आले आले चांगला रस्ता.
त्याला बाटली आहे बघ मला छोटी एवढी.
छोटी नाही, एक अंडा घेऊन ये. अंडा ना ग्लास.
अंडा आणायला लागून तरी.
माझ्यासाठी झाला ए जेवायला बस जा तू.
हा येईल ना. अंडा ना ग्लास काय सांगू का?
हे आठशे बंद.
हा देऊ.
शुभम जाऊ तिथनं पाणी भरून मग काव काव कर.
ए बहीण को
ए ये ना भात दे रे, भात दे.
आमचा कुक बंटी बंटी
या आता शुभम. स्माईल कर बेटा.
काम आहे काय?
मीठ मारू मोठ, मीठ मारू मोठ.
मार मार मीठ मार.
बस, काय ते?
चाल.
मीठ मारू.
पण ती गाडी केली.
ए तिथे लागतो.
हे तो चमचा एक
इकडे आपले दोन पांडव जेवायला बसलेत.
ए बाटली.
आधी मारला मी.
बारीकसा चमचा.